प्रहारला मोठा झटका, माजी आमदार राजकुमार पटेल काँग्रेसच्या गळाला, पाचव्यांदा पक्षांतर, तीन सप्टेंबरला अमरावतीत काँग्रेसमध्ये प्रवेश. मेळघाट मतदारसंघातील राजकारणात मोठा उलथापालथ करणारी घटना घडली आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि माजी आमदार राजकुमार पटेल यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. आगामी तीन सप्टेंबर रोजी अमरावती येथे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या उपस्थितीत पटेल यांचा काँग्रेसमध्ये प्रवेश सोहळा पार पडणार आहे. या घडामोडीमुळे प्रहार पक्षाला मोठा धक्का बसला असून मेळघाटमधील राजकीय समीकरणांमध्ये मोठे बदल होण्याची शक्यता आहे. राजकुमार पटेल यांचा हा पक्षांतराचा निर्णय विशेष चर्चेत आहे, कारण त्यांचा पाचवा पक्षप्रवेश हा असणार आहे. यापूर्वी त्यांनी भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, आम आदमी पक्ष, प्रहार जनशक्ती पक्ष या पक्षांमध्ये काम केले असून आता काँग्रेसमध्ये प्रवेश करत आहेत. या पार्श्वभूमीवर आगामी निवडणुकीत मेळघाटमधील राजकीय गणित मोठ्या प्रमाणावर बदलण्याचे संकेत आहेत. काँग्रेसमध्ये प्रवेश करण्यामागील कारणांबद्दल बोलताना राजकुमार पटेल म्हणाले की काँग्रेस हा विचारांचा पक्ष आहे. मेळघाटच्या विकासासाठी आणि आदिवासी समाजाच्या हक्कांसाठी काँग्रेससोबत काम करणं गरजेचं आहे. काँग्रेसने नेहमीच आदिवासी भागातील विकासासाठी धोरणात्मक भूमिका घेतली असून याच विचारसरणीमुळे मी काँग्रेसमध्ये येण्याचा निर्णय घेतला आहे. राजकुमार पटेल यांनी पुढे सांगितले की मेळघाटमध्ये आरोग्य, शिक्षण, बेरोजगारी आणि आदिवासींच्या हक्कांचे प्रश्न गंभीर आहेत. हे प्रश्न सोडवण्यासाठी आणि विकासाला गती देण्यासाठी काँग्रेसच योग्य पर्याय आहे. या भागातील जनतेसाठी सकारात्मक बदल घडवण्यासाठी मी पक्षासोबत काम करण्याचा निर्धार केला आहे. तीन सप्टेंबर रोजी होणाऱ्या पक्षप्रवेश सोहळ्यात प्रवेश सोहळ्यात काँग्रेसचे अनेक वरिष्ठ नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित राहतील. या प्रवेशानंतर काँग्रेसला मेळघाटमध्ये बळकटी मिळेल आणि आगामी विधानसभा निवडणुकीत या पक्षाचा प्रभाव वाढेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. राजकुमार पटेल यांच्या निर्णयामुळे प्र प्रहार जनशक्तीच्या गटात खळबळ उडाली आहे. मेळघाटमध्ये प्रहार पक्षाचा पाया मजबूत करण्यासाठी केलेले प्रयत्न या पक्षांतरामुळे धोक्यात येऊ शकतात. दरम्यान या घडामोडीनंतर स्थानिक राजकीय वातावरणात नवा उत्साह निर्माण झाला आहे.